चला तर दिवाळी फराळाला सुरुवात झालेली असेलच आणि दुधातले शंकरपाळे वाटीच्या प्रमाणात ह्यावेळेस मी टाकलेले आहे. त्याचबरोबर आता ही मस्त दिवाळीमध्ये अशी ही एक डिश तुम्ही ह्यावर्षी नक्की ॲड करा. चकल्या, शंकरपाळे वगैरे हे आपण सगळं बनवतोच, पण त्याचबरोबर ही सोपी आणि घरगुती बनणारी डिश आहे, तर तुम्ही पण नक्की ॲड करा. त्यासाठी गव्हाची आहे, परत मैदा वापरणार नाही आहे. तर आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथे एक वाटी, त्याच मापाने अर्धी वाटी इथे किंवा थोडासा जास्त रवा घेतलेला आहे. गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकून झाल्यानंतर ओवा घेतलेला आहे, हातावर असा क्रश करून त्याला टाकून द्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून द्यायचं आहे. सोबतच याच्यात तुम्हाला तेल टाकायचं आहे. याने जी होती ही रेसिपी जी आहे ती खुसखुशीत खस्ता बनणार आहे. आणि आता याला हे सगळ्या इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेलाची जी बाइंडिंग आहे कोळ ती सगळी पिठाला बसली पाहिजे, त्यामुळं पीठ एकदम व्यवस्थित असं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याचा असं गोळा बनला की समजायचं तुमची ही रेसिपी खस्ता बनणारच आहे. आता पाणी घेतलेलं आहे, इथे कणिक मळून घ्यायची आहे, थोडीशी नॉर्मल पिठापेक्षा घट्ट मळायची आहे आणि त्यात रवा असल्याने परत ते पाणी ओढतंच, त्यामुळे एकदम पण घट्ट मळू नका. तर ते बाजूला ठेवून दिलेले आहे मळून. मसाला बनवण्यासाठी इथे धने घेतलेले आहे दोन चमचे, एक चमचा बडीशेप घेतलेले आहे, एक चमचा तीळ घेतलेले आहे, एक चमचे जिरे घेतलेले आहे. याला सगळं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. गुलाबी रंगाचं खरपूस आणि फ्लेवर असं सुटल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे. थंड झालं की तुम्हाला मिक्सरला इथे याला फिरवून घ्यायचं आहे. आता एकच राऊंड मिक्सरला पहिला मारणार आहे मी, कोर्सली याला फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये फिरवण्याच्या आधी आता मसालेच ॲड करूया. लाल तिखट घातलेलं आहे, हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, हिंग टाकलेली आहे आणि साखर टाकलेली आहे. आता हे सगळं एकदम जाडसर फिरवल्यानंतर त्यामध्ये गाठी शेव येते ती टाकली आहे आणि मूग डाळ टाकलेली आहे कुरकुरीत. त्यानंतर त्याला मिक्सरला लावून तरी ते जाडसरच ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मसाले फक्त यासाठी एक चक्कर मारून घेतला होता की ते व्यवस्थित मग त्यात जास्त जाड राहणार नाही आणि जास्त बारीक पण होणार नाही. तर अशा पद्धतीने केल्यास ते व्यवस्थित जसं पाहिजे तसं टेक्स्चर बनतं. आता या मसाल्याप्रमाणे याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात चिंचेचा कोळ जो मी वर्षभराचा घरीच बनवून ठेवलेला आहे, माझी मम्मी बनवून दिलं होतं मला, मी फ्रीजमध्ये साठवून ठेवते, जेव्हा कधी पण लागेल वरण करण्यासाठी किंवा मग चिंचेचं पाणी करण्यासाठी किंवा पाणीपुरी करण्यासाठी ते मी वापरते. त्याचबरोबर थोडंसं अख्ख्या गोष्टी याच्यात टाकून दिलेल्या आहे, थोडी डाळ, बडीशेप आणि तीळ. आता याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल थोडं याला टाकायचं आहे बाइंडिंग येण्यासाठी. आता हे तुम्हाला चिंचेचा कोळ वापरायचा नसेल तर तुम्ही दुसरी गोष्ट वापरू शकता, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. आता एवढ्या आकाराचे असे गोळे आपल्याला ह्या मसाल्याचे करून घ्यायचे आहे. एकदम खमंग असा फ्लेवर जसा बाहेरच्या ड्राय kachori मिळतात तसाच सेम सुटलेला आहे. अगदी जे मी सामान दाखवले त्याच प्रमाणात करा, तुम्ही बाहेरच्यापेक्षा पण टेस्टी ही घरची ड्राय kachori बनते. ह्या दिवाळीला हा आयटम नक्की तुम्ही करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना आणि घरी बनवला असं कोणाला वाटणारच नाही, इतका मार्केटपेक्षा पण हा छान बनतो. तर आता सगळे प्रकारचे सगळे राहिलेले जे मसाला होता त्याचे मी आता इथे बॉल्स करून घेतलेले आहे ह्याच आकाराचे. तुम्हाला मोठे करायचे असेल तर थोडे मोठे करू शकता किंवा छोटे करायचे असेल तर थोडे छोटे करू शकता. मी मीडियम असा केलेले आहे, थोडे बाहेरच्या आकारापेक्षा माझी मोठीच ठेवली होती मी kachori. आणि आता कणिक विशेष म्हणजे ही मैद्याची नाही आहे, ही आहे गव्हाच्या पिठाची, त्यामुळं एकदम छान राहते, टिकते. आणि टिकण्यासाठी तुम्ही याच्यात काय वापरायचं ते पण मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर. तर आता याचं कणिक व्यवस्थित एकदम मळून घेतलेली आहे आणि त्यानंतर याला आता मी कट करून घेणार आहे. तर आता पीसेस इथे कट करून ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्याचे आता असे तुम्ही बघू शकता एक माप ठेवायचं आहे याचं. जेवढा हा आट कणकेचा गोळा असतो त्याच्यापेक्षा छोटा हे शा सारण आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे बाहेर येत नाही, फुटत नाही आणि व्यवस्थित ते बनतं. तर व्हिडिओमध्ये सगळ्या टिप्स ज्या सांगते आहे ते लक्षात ठेवत जा आणि व्हिडिओ करत जा, म्हणजे एकदम तुमची रेसिपी नवीनही लोकं करतील तर फसणार नाही, अशा माझ्या रेसिपीज असतात. आता तयार मिश्रणचे जे आपण गोळे केले सारणाचे ते ह्या कणकेच्या गोळ्यामध्ये भरून याला पॅक करून हलक्या हाताने याला असं गोल गोल करून व्यवस्थित याला पॅक करून तुमची असा मस्त अशी kachori बाहेरच्यासारखी ड्राय मिनी kachori तयार आहे. तर तुम्ही नक्की करून बघा, ही रेसिपी बिलकुल फसणार नाही, तुम्हाला आवडेल. आणि व तुम्हाला गव्हाच्या पिठाची नसेल करायची तर तुम्ही मग मैद्याची पण करू शकता, मग त्यामध्ये रवा घालायची गरज पडत नाही. आणि अजून एक क्वेश्चन असेल तर व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर आता अशा प्रकारे मी kachori इथे करून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला तळून घ्यायचं आहे, त्यासाठी इथे मी तेल गरम करत ठेवणार आहे. तेल आता गरम करून झाल्यानंतर मीडियम लो फ्लेम करायची आहे, जास्त मोठ्या गॅसवर तुम्हाला ते तळायचं नाही आहे. आणि त्यानंतर आता ज्या kachori आपण बनवल्या होत्या त्या आता हळूहळू एक एक करून अशा तेलात सोडून द्यायच्या आहे आणि लगेच तुम्हाला हे हलवायची घाई करायची नाही आहे. व्यवस्थित त्याला एका बाजूने टाकल्यानंतर होऊ द्यायचं आहे आणि मग नंतर तुम्हाला हे हळूहळू हलवायचं आहे. थोडंसं वरतून असं तेल टाकलं की ते तेल गरम झाल्यावर व्यवस्थित लगेच बन बनवून तयार होतं, वरतून खालून चिटकत नाही. आणि त्यानंतर आता अशा मीडियम लो फ्लेमवर याला मी एकदम हळूहळू अशा व्यवस्थित तळून घेते आहे खरपूस होऊस तर. एकदम आट्याच्या अशा गव्हाच्या पिठाच्या अशा वाटल्याच नाही, बिलकुल कुरकुरीत आणि छान झालं. त्याशिवाय हेल्दीपणे, कारण याच्यात मैदा वापरलेला नव्हता म्हणून. तर तुम्ही पण नक्की करून बघा. आता मैद्याच्या भरपूर लोकांनी रेसिपीज टाकलेल्या आहे, पण गव्हाच्या पिठाची मी इथे मुद्दामूनच दाखवलेली आहे. तर तुम्ही ह्या दिवाळीला नक्की करून बघा आणि आत्ताही केल्यास तुम्ही दिवाळीमध्ये केल्यास मला फीडबॅक द्यायला विसरू नका की तुमची kachori कशी बनली. शंभर टक्के चांगलीच बनणार आहे.
आणि त्यानंतर आता राहिलेल्या बाकीच्या कचोरीज पण मी इथे तळून ठेवणार आहे. सगळ्या खूप छान टिकतात. फक्त त्याच्यात टिकण्यासाठी तुम्हाला जर चिंचेचा कोळ हा थोडासा ओला असतो त्यामुळे तो नसेल टाकायचा. पंधरा दिवस तर आरामशीर चिंचेच्या कोळच्या टिकतात, पण चिंचेचे कोळ नसेल टाकायचं आणि महिनाभर टिकवायचे असतील तर आमचूर पावडर तुम्ही त्याला इन्स्टेड ऑफ चिंचेचा कोळ तुम्ही आमचूर पावडर इथे वापरू शकता, चिंचेचा कोळ न वापरता, म्हणजे मग जास्त दिवस त्या टिकतील आणि बुरशी येणार नाही. तर मी थंड पण होऊ दिल्या नाही, गरम गरमच तोडल्या, त्या इतके छान फ्लेवर सुटलेला आहे घरामध्ये आणि थंड झाल्यानंतर त्या एकदम क्रिस्पी कुरकुरीत झाल्या होत्या. तर आता kachori बघू शकता, सेम बाहेरच्यासारखी ड्राय मिनी kachori बनवून तयार आहे. स्टोअर करून ठेवू शकता, मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, आल्यावर याचं तुम्ही मुलांना संध्याकाळच्या वेळेस चाट करून देऊ शकता. माझे मुलं याचं चाटच करून खातात. त्याची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून सांगा. इतकं सोपं आणि टेस्टी चाट आहे, ते पण मी तुम्हाला रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि एकदम मस्त अशी छान मिनी ड्राय kachori, एकदम फ्लेवर टेस्टी झालेली आहे. खूप आंबट गोड तिखट सगळे फ्लेवर त्यामध्ये लागत आहे. नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आत्तापर्यंत आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक द्या आणि आवडल्यास फीडबॅक द्या, कमेंट द्या. त्याचबरोबर Manis Recipeला अजून छान छान अशा रेसिपीज पाहण्यासाठी अजूनपर्यंत लाल बटन दाबून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत भेटूया पुढच्या एक छानशा नवीन वेगळ्या रेसिपीसोबत. बाय.